Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हर हर महादेव. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की हरतालिकेची पूजा कशी करायची आहे, पूजेमध्ये कोणत्या साहित्याचा आपल्याला वापर हा करायचा आहे, शिवपिंड कशी तयार करायची आहे, त्याचबरोबर आपल्याला आरती कशी करायची, व्रत कथा कोणती आहे, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीये व्रत केलं जातं. यंदा हरतालिका तिथी ही 6 सप्टेंबरला आहे. हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि कुमारिका उत्तम वर मिळण्यासाठी करतात असं म्हणतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची सुद्धा पूजा आणि आराधना करतात.
तर बघा, आता आपण हरताळिकेची मांडणी करणार आहे. तर सगळ्यात पहिला आपण जागेची पूजा करणार आहेत, म्हणून मी रांगोळी काढून घेणार आहे, स्वास्तिक काढलं आहे आणि त्याच्यावर थोडेसे तांदूळ अक्षता ठेवणार आहे आणि हळद कुंकू वाहून त्या जागेची पूजा करून घेणार आहे आणि मग पाटाची बैठक मांडणार आहे. पाटावर तुम्ही कोणत्याही रंगाचं कापड ठेवू शकतात, पण लाल कलर हा शुभ असतो म्हणून मी लाल कलरचं कापड ठेवलेलं आहे. आता समईचं जे आहे आपल्याला समईकरता स्थान बनवायचं आहे, म्हणून थोडेसे अक्षता मी जमिनीवर ठेवणार आहे आणि त्याच्यावर जी आहे समई ठेवून ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. पण थोडक्यात वस्तूमध्ये आपली ही पूजा होते आणि एकदम छान रीते पूजा होते. मनोभावे पूजा करा आणि कायम मनात जे आहे ओम नमः शिवायचा जाप करत राहा. तर बघा, अशी आपण ही दिवा जो आहे आपला समई आहे ही प्रज्वलित करून घेतलेली आहे. आता आपण एक ताट मांडणार आहेत आणि त्या ताटावर जे आहे आपण म्हणजे वाळूच्या पिंडी बनवून घ्यायच्या. तर त्या वाळूच्या पिंडी बनवण्याकरता तुम्हाला वाळू लागेल, पण ती वाळून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या आणि मगच तुम्हाला पिंडी बनवायच्या आहेत, कारण नाहीतर मग मातीचा दोष लागतो. तर बघा, आता आपण एक असं ताट ठेवणार आहेत आणि त्याच्यावरती जे आहे एक बेलाचं पान ठेवणार आहेत, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही. आणि त्याच्यावर आपण वाळूची पिंड बनवून घेणार. अशी मी वाळू बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याची आपण हाताने असं व्यवस्थित पिंडी बनवून घ्यायची आहेत.
फार सोपी पद्धत आहे. काही ठिकाणी जे आहे मातीने बनवलेल्या सखी आणि पार्वतीच्या मूर्ती मिळतात, त्याची पण पूजा केली जाते, ती पण बऱ्याच ठिकाणी केली जाते. पण आमच्या इकडे जे अशा वाळू बनवल्या जातात, कारण आजच्या दिवसाला वाळूच्या पिंडीचा खूप महत्त्व आहे. तर बघा, अशा आपण ह्या वाळूच्या दोन पिंडी बनवल्यात, म्हणजे एक शंकराची पिंड आहे आणि एक पार्वतीची पिंड आहे आणि त्याची आपल्याला व्यवस्थित विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. तर बघा, अशी आपण व्यवस्थित पिंडी बनवून घेतलेली आहे. आता आपण जे आहे ह्याची पूजा कशी करायची ते बघायचे. पूजेबरोबर मी तुम्हाला कथासुद्धा सांगणार आहे. सर्वप्रथम जे आहे आपल्याला पिंडीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना तुम्हाला काय करायचं आहे, एकदा पहिला 5 पळी जे आहे तुम्हाला वाळूवर पाणी अर्पण करून घ्यायचं आहे. बघा, आणि मनामध्ये तुम्हाला सारखं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्याचा तुम्हाला जाप करत राहायचा आहे. मनामधला जाप कंटिन्यू ठेवत जा, कारण ह्याचं आज फार मोठं महत्त्व आहे. आता 5 वेळा मी केसर मिक्स केलेलं दूध आहे ते 5 पळी मी पिंडीवर वाहून घेणार आहे. हे व्रत जे आहे सुहासिनींनी केलं तर त्यांचं सौभाग्य वाढतं आणि कुमारिकेंनी केलं तर त्यांना चांगला मनासारखा वर मिळण्याकरता खूप फायदा ठरतो. तर नक्की हे व्रत करा. भोळ्या शंकराचं व्रत आहे, कारण शंकर भगवान तुम्हाला माहिती आहे सगळ्यांचं ऐकतात. आता पुन्हा आपण 5-5 पळी जे आहे पाणी वाहून घ्यायचं आहे पिंडीवर. तर बघा, आता आपण जे आहे विड्याची 2 पानं ठेवून घेणार आहेत. तर एका पानावर आपण ओटी वाहून घ्यायची देवीला आणि एका पानावर आपण जे आहे गणपतीला स्थापित करून घेणार आहेत. तर बघा, असं बाजारामध्ये तुम्हाला ओटीचं पूर्ण सामान मिळतं, तर ते सगळं तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते ओटीच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला देवीला अर्पण करायचं आहे. बघा, असं व्यवस्थित मांडून घ्या. आता जानवी जोड आहे आपल्याकडे, त्याच्यामध्ये तो आपल्याला गणपतीला वाहायचा आहे. बघा, ही सुपारी मी मांडली आहे आणि त्याला मी गणपती मानलं आहे. आता आपण जानवी जोड जे आहे ते गणपतीला वाहून घ्यायचं आहे आणि दोन्ही पिंडीवर पांढरं वस्त्र म्हणजे कापसाला हळद आणि कुंकू न लावता आपण तर त्याचं वस्त्र बनवलेलं आहे ते पिंडीवर आपण वाहून घ्यायचं आहे.
गणपती बाप्पाला लाल जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि शंकर भगवानाकरता तुम्हाला पांढरा कपडा आहे किंवा म्हणजे पांढरं फूल आहे ते वाहून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे गजरे होते, त्याच्यातली मी पांढरी फुलं आहेत ती वाहून घेते. फार महत्त्वाची पूजा आहे, फार म्हणजे सगळ्यात म्हणतात ना व्रतात व्रत श्रेष्ठ कोणतं असेल तर ते हरतालिकेचं व्रत असतं. म्हणून नक्की करा, तुमच्या घरामध्ये धनधान्याची कायम भरभराट राहील, सुख समृद्धी राहील, क्लेश सगळे निघून जातील. आता बेल वाहून घ्या तुम्ही 1, 3, 5, 7 अशा प्रमाणात कितीही बेल तुमच्या यथाशक्तीप्रमाणे वाहू शकतात. आणि आजच्या दिवसाला ही पानांची म्हणजे पत्रीचं पण खूप महत्त्व आहे. म्हणजे तुम्हाला सांगते मी, पार्वतीने 65 वर्ष शंकराला प्रसन्न करण्याकरता जे व्रत केलं होतं त्याच्यामध्ये तिने फक्त आणि फक्त पत्री वाहिली होती. तर बघा, मी तुम्हाला आता ह्याच्याबरोबर जे आहे कथाही सुद्धा सांगणार आहे, तर व्यवस्थित ऐका तुम्ही कथा.
एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं? श्रम थोडं आणि फळ पुष्कळ असेल असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडली हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे, ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्या पुण्यानेच तू मला प्राप्त झाली, ते तू ऐक. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठा तप केलास. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केली. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं व अशा कन्याशी कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, तू विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यानेच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे, म्हणून इथे मी आलो आहो. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे गेला. नारद गेल्यावर तुझ्या बापानं ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीने रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलं, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझा बापाने मला विष्णूला देण्यास कबूल केले आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीने एका घोर अरण्यात नेलं. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथेच माझं लिंग पार्वतीसह स्थापितलं. त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयाचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केली. मैत्रिणीसह त्याचं पारण केलं. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत सांगितली. पुढे त्याने तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केली. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. यालाच हरतालिका व्रत असे म्हणतात. कथेचं पठण किंवा श्रवण केल्याने सुद्धा आपल्याला अतिशय पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. कथा पठण केल्यानंतर आपल्याला आवर्जून हरतालिकाची आरतीसुद्धा पठण करायची. आता तुम्हाला हरतालिकेची आरती बोलता येत नसेल तर दुर्गे दुर्घट भारी ही आरती केली तरीही चालते.
सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी हरताळिके, सखी पार्वती अंबिके. हर अर्धांगी वससी, जशी आज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी, यज्ञकुंडी गप्त होसी. जय देवी हरताळिके, सखी पार्वती अंबिके. रिगसी ही माद्रीच्या पोटी, कन्या होसी तू गोमटी. उग्र तपश्चर्या मोठी, आचरसी उठा उठी. जय देवी हरताळिके, सखी पार्वती अंबिके. ताप पंचाग्नी साधने, धूम्रपाने अधोवदने, केली बहु उपोषणे, शंभू भ्रतारा कारणे. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके. लीला दाखविसी दृष्टी, हे व्रत करसी लोकांसाठी. पुन्हा वरिसी धुर्जटी, मज रक्षावे संकटी. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके. काय वर्णू तव गुण, अल्पमती नारायण. माते दाखवी चरण, चुकवावे जन्म मरण. जय देवी हरतालिके, सखी पार्वती अंबिके. आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.
अशा रीतीने आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे, आरती करायची, त्याचबरोबर कथेचं पठण किंवा श्रवण करायचं आहे. अतिशय मोठं असं हे व्रत आहे. ह्या व्रताच्या पुण्याने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार हा प्राप्त होतो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.